नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त बनवणार आहे मी शेवभाजी आणि आपली हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार करूनच बनवणार आहे मस्त. तर बघा, इकडे मी शेव घेतलेली आहे आणि इकडे मी दोन कांदे होते घेतलेले मिडियम साईजचे, ते चिरून असे भाजून ठेवलेले आहेत अगोदरच. आणि अर्धी वाटी खोबऱ्याची घेतली होती, ते सुद्धा भाजून घेतलेले मी. आणि एक लसणाची कांडी घेतली होती मी अख्खी. तर अशी मस्त ग्रेव्ही तयार करायची आणि आपल्या हॉटेलसारखी शेवभाजी बनवायची आज. तर हे सगळं मी अगोदर साहित्य भाजून घेतलं होतं. आणि इकडे बघा, ग्रेव्हीसाठी मी एक टमाटा घेतला आहे आणि तो सुद्धा असा बारीक कट करून घेतलेला आहे. टमाटा मी एकच घेतलेला आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जसं आवडलं तसं घेऊ शकता, तुम्ही वाढवू शकता. तर आता इकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टमाटे, कांदे, खोबरं सगळं मी बारीक करून घेणार आहे, म्हणजे मी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. तर ग्रेव्ही करून ही भाजी खूप छान लागते, मस्त खायला खूप सुंदर आहे अशी शेवभाजी बनवायची आपल्याला. तर मी इथं जिरं टाकलं एक चम्मच, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता घेतला मी, पाच ते सहा पानं घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आणि लसूण घ्यायचा आहे. आता हे छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. आता इकडे गॅसवरती कढई गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर मी इकडे दोन ते अडीच पळ्या तेल घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. आता याच्यामध्ये मी थोडंसं परत अजून जिरं टाकणार आहे, लसूण आपल्याला फोडणी द्यायची आहे लसूण आणि जिऱ्याची. आणि जो आपण मसाला तयार केला होता ग्रेव्हीचा तो पण टाकायचा आहे. आणि मस्त आता दोन मिनटं छान असं परतून घ्यायचा आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे. जास्त काही वेळ लागणार नाही, कारण आपण अगोदरच कांदा आणि खोबरं भाजून घेतलेले आहे, त्याच्यामुळे ग्रेव्हीला भाजायला काही जास्त वेळ लागणार नाही. तर आता दोन मिनटं आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. तर बघा, छान असा मसाला तयार झालेला आहे आता, कारण कढईला तो सोडतोय म्हणजे आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे.
काय झालं?
तर बघा, छान असा
हां.
तयार झालेली आपली ग्रेव्ही.
आणि कोणाला पाठवतो?
स्टोरी लावतोय.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे आता. तर बघा इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले होते. एक चम्मच तिखट घेतलेले आहे, काळा मसाला अर्धा चम्मच, गरम मसाला पण अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि हळद पावडर. हे माझे घरगुती मसाले आहेत तर मी ते टाकणार आहे. आणि आता छान असं एक मिनिट छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी एक मिनिटसाठी. छान असं सुगंध दरवळतोय मस्त मसाल्यामुळे. तर आता मसाला आपला तयार झालेला आहे मस्त. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. कमी पाण्यामध्ये अगोदर आपण थोडं शिजवून घेणार आहोत. आणि आजूबाजूला बघा तेल सुटलेलं आहे मस्त. तर पाणी थोडंसंच टाकणार आहे आणि या थोड्या पाण्यामध्येच थोडं आपण एक मिनिट छान असं शिजवून घेऊ मसाला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण फक्त एक मिनिटासाठी ठेवायचं आहे, जास्त नाही. तर आता एक मिनिट झालेलं आहे, आता आपण बघू. तर बघू शकता तुम्ही मसाला छान असा तयार झालेला आहे आणि छान असं तेल पण सुटलेलं आहे. आता आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी भाजी करायची, तर आपण तेवढं पाणी टाकायचं आहे आता. तर चार जणांना पुरेल अशी भाजी मी बनवणार आहे. तर बघा इकडे आता मी अगोदर एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता परत अजून एक ग्लास पाणी टाकणार आहे मी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जेवढी ग्रे ग्रेव्ही पाहिजे तशी तशी तसं पाणी टाकायचं आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर बघा मी अशा प्रकारे छान ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर बघा छान उकळी पण आलेली आहे मस्त.
छान अशी मस्त तयार झालेली आहे आपली ग्रेव्हीची भाजी. आता आपण याच्यामध्ये शेव ॲड करणार आहोत. छान तरीसुद्धा आलेली आहे आता बघा. आता आपल्याला पाहिजे तेवढी शेव आपण त्याच्यात ॲड करायची आणि मस्त मिक्स करून घ्यायची. आणि शेव टाकल्यावर पटकन भाजी तयार होते, एका मिनिटात भाजी तयार होते, पटकन शिजते शेव. आता उकळी आल्यावर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. मस्त हॉटेलसारखी भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला त्याच्यात ॲड करायची मस्त कोथिंबीर. कोथिंबीर मी जास्तच ॲड केलेली आहे कारण कोथिंबीर टाकल्यामुळे चव छान येते. आणि बघा छान अशी आपली भाजी तयार होऊन गेलेली आहे. आता बघू शकता तुम्ही, घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी हॉटेलसारखी भाजी मस्त तयार झालेली आहे. एकच नंबर भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून बघू. बघू शकता तुम्ही, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.